नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश सर्वांसमोर जे काही बोललेलं असतो की शेतकऱ्यांना अशी व्यसन घालण्यासाठी हिंमत लागते आणि ते सर्व बोलणे घरी सुमित्रा, जानकी आणि ऋषिकेशचे वडील यांनी ऐकलेले असते. तर ते बोलणे ऐकून ऋषिकेशच्या वडिलांना तर त्याचा खूप अभिमान वाटतो आणि ते खूप खुश होऊन सुमित्रा आणि जानकीला सांगत असतात, खरंच आपला ऋषिकेश किती लाख मोलाचा बोलला. तेव्हा सुमित्रासुद्धा खुश होऊन म्हणते की खरंच तुम्ही अगदी खरं बोलता, कारण मला ऋषिकेशचा इतका अभिमान वाटतो. कष्ट करणाऱ्याबद्दल आपल्या ऋषिकेशच्या मनामध्ये किती कळवळ आहे. नुसत्या कोरड्या कळवळी नाही, परंतु शेतकऱ्यांच्या पाठीमागे तो ठामपणे उभा सुद्धा आहे. आपल्या जानकीचा तो रामच आहे. सुमित्रा खुश होऊन जानकीला सुद्धा म्हणते की तुम्ही दोघे कायम असेच राहा. आज ऋषिकेश जे काही काम करतो केवळ तुझ्या पाठबळामुळे. आणि सुमित्राने जानकीचे जे कौतुक सुरू केलेले असते ते ऐकून आजीचा मात्र खूप जळफळाट होतो आणि आजी लगेच म्हणते की काय सुनाचे कौतुक करते, सक्के राहिले बाजूला आणि सावत्रांचाच आनंद हिचा ओसांडून वाहतोय. आणि काय तर म्हणते की सून नाही तर ती माझी मुलगी आहे, परंतु जेव्हा मोठ्या मुलीसमोर हे बोलतान तर तिला किती झोमते हे तेव्हा कळेल. तर सुमित्राने प्रेमाने जानकीला आपल्या जवळ घेतलेले असते आणि दोघी प्रेमाने एकमेकांच्या मिठीत येतात. तर आजी त्या दोघींचे प्रेम पाहून मनात म्हणते की आता मी शर्वरीला हे सर्व सांगते. त्यानंतर इकडे शर्वरी आपल्या मिस्टरांसोबत मार्केटमध्ये आलेली असते आणि तिचे मिस्टर हे एका दुकानातून मिठाई विकत घेतात आणि मिठाई विकत घेऊन ते गाडीमध्ये यायला निघतात. तर समोरून एक मुलगी येते आणि तिच्या हातातील एक रुमाल खाली पडतो. तर ते त्या मुलीचा रुमाल उचलून तिच्या हातामध्ये देतात. तर शर्वरी हे सर्व बघते, तिला भयंकर राग येतो आणि जेव्हा ते गाडीमध्ये येऊन बसतात तर शर्वरी रागाने त्यांच्याकडे बघू लागते. तर तिचे मिस्टर विचारतात की काय झाले, तर शर्वरी रागाने म्हणते की माझे कानातले मॅचिंग नाही हे तुला दिसले नाही, परंतु त्या मुलीचा पडलेला रुमाल मात्र तुम्हाला दिसला. काही संबंध नसताना तू त्या मुलीचा रुमाल उचलून दिला, तर मी कशी दिसते हे चारदा विचारल्यानंतर तुम्हाला सांगितले. तर तिचे मिस्टर तिला प्रेमाने म्हणतात की हे बघ शरू, तू मॅचिंग वगैरे काही घातले नाही तर खरी तरीसुद्धा तू खूप सुंदर दिसतेस आणि खरंच हे तुला मी अगदी मनापासून सांगतो. तर शर्वरी रागाने म्हणते की इतकं तोंडवाकडं करायची गरज नाही. तेव्हा तिचे मिस्टर हे नाईलाजाने म्हणतात की तुझ्याशी बोलणं तर अवघडच आहे. त्यावर इकडे ऋषिकेश आणि सारंग हे घरी येतात. तर जानकी खूप छान प्रकारे त्यांचे औक्षण करते. तर सुमित्रा त्या दोघांची दृष्ट काढून त्यांना आतमध्ये येण्यासाठी सांगते. आतमध्ये आल्यानंतर ऋषिकेश आणि सारंग हे आईवडिलांचे दर्शन घेतात.
तेव्हा बाबा खुश होऊन सारंग आणि ऋषिकेशला म्हणतात की राम लक्ष्मणासारखे असेच कायम एकमेकांच्या सोबत राहा. आज शेतीमालाला योग्य तो भाव देऊन तुम्ही आपल्या आपल्या लहानशा क्षेत्रात का होईना परंतु समाजाचं देणं दिलं आणि देणाऱ्याकडे सुख येते, हा तर सृष्टीचाच नियम आहे. आज तुम्ही दोघांनी रणदिवे घराण्याचं नाव काढलं. तर ते ऐकून ऋषिकेश आणि सारंग अगदी खुश होतात. तर बाबा खुश होऊन म्हणतात की बाजार समितीचा निकाल लागल्यापासून सारखे अभिनंदनाचे फोन येतात. तेव्हा ऋषिकेश खुश होऊन म्हणतात की पण नाना, या सर्वांचं क्रेडिट मात्र जानकीला जाते. तेव्हा जानकी खुश होऊन ऋषिकेशकडे बघते आणि म्हणते की काही पण काय, मी काय केले? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगदी खरं आहे, कारण तुझ्या परवानगीशिवाय आणि मदतीशिवाय मी कोणतेही काम करतो का? तेव्हा सुमित्रा खुश होऊन म्हणते की अगं जानकी, खरंच आहे, कारण ऋषिकेशला कोणतेही काम करण्यासाठी जानकीचा शिक्का मुहूर्त लागतोच. या दोघांमध्ये कोण जास्त हुशार आहे ते ठरवणे मात्र अगदी कठीण आहे. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश अगदी खुश होऊन हसतात. तेवढ्यात दरवाजामध्ये शर्वरी आणि तिचे मिस्टर येतात. तर शर्वरी ते सर्व बघून म्हणते की फक्त सुनेचे तेवढे कौतुक, मुलीचे काय? तर शर्वरीला बघून सर्वांना आनंद होतो. तर सुमित्रा खुश होऊन म्हणते की लाडूबाई आलात का? तेव्हा जानकी पुढे येते आणि या आतमध्ये या, केव्हापासून तुमची वाट बघते, आणि मंगलताईला चहा आणण्यासाठी सांगते. तेव्हा शर्वरी पुढे येते आणि सुमित्राला म्हणते की मी कसली लाडूबाई आई, मी फक्त नावाला. तेव्हा सर्वांना खूप हसू येते. तर शर्वरी आणि तिचे मिस्टर सर्वांच्या पाया पडतात. तेव्हा आजी लगेच शर्वरीच्या हाताला धरते आणि तिला बाजूला घेऊन म्हणते की अगं येण्यासाठी किती उशीर केला, वेळच्या वेळी जर गोष्टी हातामध्ये नाही घेतल्या तर मग त्या हातातून निसटून जातात. तेव्हा नाना विचारतात की काय विक्रांत, कसं काय चाललं तुमचे काम वगैरे? तेव्हा लगेच शर्वरी मध्ये बोलतेच, कारण विक्रांतच्या आता ऑफिसचे काम जरा वाढलेलेच आहे, त्यामुळे तो जरा जास्त वेळ ऑफिसमध्येच असतो. तेव्हा विक्रांत खुश होऊन जानकीला म्हणतो की वहिनी, मोदकांचा जरा सुगंध दरवळतोय आणि पूजा तर बाजूलाच असते, परंतु तुमच्या हातचे मोदक खाण्यासाठी मी येत असतो. तेव्हा जानकीसुद्धा खुश होऊन म्हणते की विक्रांत भाऊजी, मी तुमचीच वाट बघत होते, सर्व तयारी मी करून ठेवली, फक्त तितके मोदकाचे पात्र हे गॅसवर चढवायचे आणि मंगलताईला आवाज देऊन ते सर्व करण्यासाठी जानकी सांगते. तर शर्वरी विचारते की ठीक आहे, परंतु आपला बडबड्या मोदक कुठे आहे? तर सारंग म्हणतो की ओवी ना, आणि आपला मोदक बाहेर अंगणामध्ये आंबे खात बसलाय असे सांगतो. तेव्हा आंब्यांचं नाव ऐकून शर्वरी तर खुश होते. तर सारंग म्हणतो की मीच आणला पहिला आंबा सीझनचा. आजीच्या तोंडाला तर आंबे ऐकल्यानंतर पाणीच सुटते आणि आजी गुपचूप बाहेर निघून येते. तेव्हा ओवी मात्र ही पेटारीतले सर्व आंबे व्यवस्थित बघून खुश होत असते. तेवढ्यात तेथे आजी येते आणि आजी म्हणते की काय ग, एकटी सर्व आंबे खाते का? अगोदर मोठ्यांना द्यावी मग खावीत. तेव्हा ओवी म्हणते की माझ्या सारंग काकांनी माझ्यासाठी आणले, मी देणार नाही. तर आजी ती पेटरी ओढत असते आणि ओवी एकीकडे. आजी म्हणते की तुझा सारंग काका हा नंतर, अगोदर तो माझा नातू आहे. ओवी म्हणते की मी देणार नाही, तर आजी पेटारी ओढत असते. तेवढ्यात सारंग येतो. सारंग विचारतो की काय झाले आणि दोघींना शांत करतो. ओवी, तू कशाला भांडतेस ग पंजाजी बरोबर? ओवी म्हणते की काका हे बघ, पंजाजी सर्व आंबे घेते. तेव्हा आजी म्हणते की अरे मी इतके नाही, परंतु इतके सर्व आंबे खाल्ले तर तिचे पोट दुखेल म्हणून तिला एक एक आंबा देते. एक संपल्यानंतर दुसरा देते, दुसरा संपल्यानंतर तिसरा देते. सारंग म्हणतो की माझ्या लक्षात आले आणि आजी हे सर्व तुम्हाला सांगतेस का? लहान मुलींनी पेटीभर आंबे खाल्ले तरी चालते, पण ज्याला शुगर आहे त्याने एक आंबा खाल्ला तरी चालत नाही. आणि आजी ती पेटरी तू ओवीला दे असे सारंग सांगतो. तेव्हा आजी ही पेटरी बाजूला ठेवते आणि त्यातील सडका आंबा ती ओवीला देते. तर ओवी म्हणते की काका हे बघ, आजीने मला सडकाच आंबा दिला. आणि ओवी तो आंबा घेऊन त्या पेटरीत टाकायला लागते. तर सारंग म्हणतो की नाही, सडका आंबा कधीही त्या पेटरीत टाकायचा नसतो, कारण एका आंब्यामुळे पूर्ण आंबे हे सडतात. त्यामुळे तू हा एक काम कर, हा आंबा परत आजीला दे. तेव्हा ओवी आणि सारंग आजीची गंमत करवायची ठरवतात. तेव्हा ओवी तो सडलेला आंबा हा खालच्या बाजूने करते आणि चांगला आंब्याचा वरचा भाग हा आजीला म्हणते की हे बघ आजी, नको मला आंबा नाही खायचा असे बोलून ती आजीच्या हातामध्ये आंबा देते. तोपर्यंत सारंग हा पेटरी घेतो आणि दोघे गुपचूप आतमध्ये निघून जातात. आजी म्हणते की खरंच किती गुणी मुलगी आहे आणि जेव्हा आंबा बघते आणि काय नासका आंबा, आणि सारंग मागे धावू लागते. तू तर माझा सक्का नातू आहे आणि मला खाण्यासाठी सडका आंबा देतोस. ठीक आहे, येऊन दे तुझी बायको, ती माझे लाड करेल असे आजी जेव्हा बोलते तर सारंग आणि ओवी हे गुपचूप ऐकतात. आजी म्हणते की मग तुझी तक्रार तुझ्या बायकोकडे करेन. आणि तेवढ्यात एक मुलगी गाडीतून जात असते आणि आजी तो आंबा फेकते तर त्या मुलीच्या गाडीच्या समोर काचेवर जाऊन तो आंबा पडतो आणि फुटला जातो. तेव्हा ती मुलगी गाडी वळवते आणि पुन्हा त्या घरी येते. गाडीतून बाहेर उतरून ती त्या रांगोळीवर उभी राहते आणि कुणी आहे का घरी असा आवाज देऊ लागते. तेवढ्यात सारंग बाहेर येतो आणि तिला रांगोळीवर उभे असलेले पाहून सारंग तिला म्हणतो की अगोदर मागे व्हा. ती मुलगी म्हणत असते की का, तर सारंग म्हणतो की अहो इतकी छान रांगोळी काढली, तुम्ही पाय देऊन तिच्यावर उभे राहिलात आणि वर बोंबा मारतात, काही मॅनर्स वगैरे आहे की नाही? तेव्हा ती मुलगी रागाने शटाप असे बोलते आणि रांगोळी काय आणि पूर्ण रांगोळी आपल्या पायाने विस्कटून टाकते. सारंग म्हणतो की अहो ताई, मी तुमच्या पाया पडतो, परंतु असे करू नका. तेव्हा ती मुलगी रागाने म्हणते की तुला तो ही रांगोळी दिसते, रस्त्यावरची गाडी दिसत नाही का? मोठ्या मॅनरच्या गोष्टी तू सांगतो, हे बघ माझी गाडी कशी टोटली स्पॉईल झाली. तेव्हा सारंग गाडीसमोर येतो आणि गाडीवर ते आंबा फेकलेला पाहून सारंग तर खूपच घाबरतो आणि आजीने फेकलेला आंबा हा एकदम करेक्ट ठिकाणी येऊन पडला असे म्हणतो. तेव्हा ती मुलगी रागवते. तर सारंग म्हणतो की नाही, मला असे नाही म्हणायचे, परंतु आंबा मी फेकलेला नाही असे सांगतो. तेव्हा ती मुलगी म्हणते की तू तर आत्ता म्हटला की आंबा करेक्ट ठिकाणी पडला, मग खोटं कशाला बोलतोस? मग आत्ताच्या आत्ता तू माझी गाडी ही करेक्ट स्वच्छ करून दे, माझ्याकडे वेळ नाही, नाहीतर मी बंगल्याच्या मालकाला बोलवेन आणि त्याला म्हणेन की माझी गाडी स्वच्छ करून दे. सारंग म्हणतो की अहो ताई, त्या अगोदर तुम्ही स्वतःला कोण समजता ते सांगा. एका परक्या पुरुषाला तुम्ही आरेतुरे करता, काही मॅनर्स वगैरे आहे की नाही? आणि तेवढ्यात गणू नोकर येतो आणि तो म्हणतो की अहो ताई, मी साफ करून देतो. त्याच्या हातामध्ये बादली असते. तेव्हा ती मुलगी म्हणते की तुम्ही बाजूला व्हा, तुला मी सांगितले का साफ करून देण्यासाठी? नाही ना, ज्याने ही घाण केली तोच तो स्वच्छ करेल असे सारंगकडे बघत ती म्हणते. तेव्हा सारंग हा त्या नोकराच्या हातातील बादली घेतो आणि फडकं त्याच्या हातामध्ये देतो आणि त्या गाडीवर जोराने त्या बादलीतील पाणी मारतो, तर ते सर्व त्या मुलीच्या अंगावर पडते. तेव्हा ती आणखीनच चिडते, इडियट मूर्ख, काय केले तू हे? सारंग तर घाबरतो आणि तुम्ही मला जे करण्यासाठी सांगितले तेच मी केले असे घाबरतच म्हणतो. गाडी साफ करण्यासाठी सांगितले होते, मग एकदम छान अशी गाडी साफ करून दिली ना, परंतु मनावरच्या इगोची घाण साफवण्यासाठी वेळ तर लागेलच आणि ती स्वतःची स्वतःलाच करायला लागते. आणि तुम्हाला जर काही मदत लागली तर मी करेल. तर ती मुलगी पुन्हा धावून येते, खूप बोलला तू, परंतु आता बघ मी काय करते ते. आणि गाडीमध्ये बसून अंगणामध्ये ज्या कुंड्या ठेवलेल्या असतात त्यावरून ती गाडी घालते. तर सारंग आणि ते गणू नोकर असतो तो जोराने ओरडत असतो. तेवढ्यात ओवी बाहेर येते आणि सारंग काका काय झाले असे म्हणते. तर समोर जी रांगोळी पुसलेली असते ती बघून ओवी लगेच जानकीला म्हणजे आईला आवाज देते. सारंग म्हणतो की नक्की हिला शाप लागेल, माझे सर्व झाडं कुंड्या मोडून गेली. तर गणू रडतच म्हणतो की दादा अहो ही कैवाशीन कोण होती, आपले सर्व झाडं ही मोडून गेली, कोण होती ती? तेव्हा सारंग म्हणत असतो की असेल एखाद्या पैशावाल्याची चढेल लेक. तेवढ्यात ओवी ही जानकीला हाताला धरून बाहेर घेऊन येते आणि ती रांगोळी दाखवते. तर जानकी म्हणते की ही रांगोळी कोणी विस्कटली? तर ओवी म्हणते की त्या आंटीने. तेव्हा गणूसुद्धा म्हणतो की हे बघा वहिनी साहेब, आपले कुंड्या सुद्धा सर्व फोडल्या आणि त्यातील रोपंसुद्धा खूप तुटून गेली. तेव्हा जानकी सारंगला विचारते की भाऊजी नेमकं कोण होती ती? एखादी बाई अशी दारातील रांगोळी विस्कटते हे तर मी इमॅजिनच करू शकत नाही. ओमी मात्र रडत असते. सारंग सांगू लागतो की वहिनी, आजीने जो नासका आंबा फेकला होता तो त्या बाईच्या काचेवर जाऊन पडला आणि तो फुटला आणि त्याच्यासाठी इतका तमाशा केला. जाऊन दे त्यांना, आंब्यापेक्षा नासकं मन त्या बाईचे होते. तेव्हा ओवी रडतच म्हणते की आपली रांगोळी विस्कटली म्हणजे आपली फॅमिली विस्कटली. तेव्हा जानकी ही ओवीला समजावते. तर सारंग विचारतो की फॅमिली? तेव्हा जानकी म्हणते की मगाशी मी ओवीला रांगोळी काढवण्यासाठी शिकवत होते तेव्हा तिला मी सांगितले होते की ती रांगोळी आपलं कुटुंब आहे आणि घरातील प्रत्येक माणसाच्या स्वभावाप्रमाणे आम्ही त्यामध्ये रंग भरले होते, त्यामुळे तिला जरा वाईट वाटले. तर सारंग म्हणतो की वहिनी, खरंच तुझी कल्पना खूप मस्त आहे, मला सुद्धा आवडली. तेव्हा सारंग हा ओवीला समजावतो की तुझी आई जादूगर आहे, ती बघ ही रांगोळी आता कशी व्यवस्थित करते आणि आपली फॅमिली सुद्धा. ओवी विचारते की आई, तुला त्या आंटीचा राग आला की नाही? तेव्हा जानकी म्हणते की ओवी, माणसामध्ये तारतम्य आणि संयम हे दोघी असायला हवे आणि आहे तरी कोणती बाई आपल्या दारातील अशी रांगोळी विस्कटणारी? आता बघ ओवी, मी ती रांगोळी कशी व्यवस्थित करते. त्यानंतर इकडे सयाजीराव विखे पाटील खूप भडकलेला असतो आणि सर्व काही बाजार समितीही त्या रणदिवेच्या तालावर नाचते, सर्व काही त्याच्या मनाप्रमाणे होते, म्हणून प्रत्येक फाईलमधील एक एक बाजाराचा भाव आणि फळांचा भाव तो जाळून टाकत असतो आणि त्या रणदिव्याच्या कार्ट्याने सर्व काही माझं जळून खाक केले असे रागाने बोलत असतो. आणि तेवढ्यात सयाजीरावाची मुलगी ऐश्वर्या म्हणजे ती सारंगबरोबर भांडणारी घरी येते आणि आपल्या नोकराला म्हणत असते की आत्ताच्या आत्ता शोरूममध्ये जा आणि गाडीची काच ही बदलून घेऊन ये. ऐश्वर्याची आईही आवाज देत असते की ऐश्वर्या, परंतु ऐश्वर्या मात्र काही ऐकता आतमध्ये निघून जाते. सयाजीराव मात्र हे सर्व बघत असतात. तर इकडे जानकी ती रांगोळी दुरुस्त करते, तर ओवी खुश होऊन म्हणते की आपली फॅमिली दुरुस्त झाली. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की अगं, मन शांत ठेवून रागाला जिंकण्याची ही तर एक कला आहे. तेव्हा ओवी ही खुश होऊन जानकीच्या मिठीत येते. तर जानकी म्हणते की देव करो आणि त्या बाईचा राग लवकर शांत हो. रागाला क्रोध अग्नी म्हणतात. राग आणि आग यामध्ये एकाच अक्षराचं साम्य आहे, परंतु परिणाम मात्र सारखेच असतात. त्यानंतर इकडे रागाने ऐश्वर्या आतमध्ये येते, तर सयाजीराव आणि त्यांची बायको येते, तर विचारू लागतात की नेमकं ऐश्वर्या तुला काय झाले? तेव्हा ऐश्वर्या सांगू लागते की डॅड, काही नाही, एका नासक्या आंब्याने माझ्या गाडीवर नासका आंबा फेकला, त्यामुळे मी त्यांची सर्व रांगोळी ही विस्कटली आणि त्यांच्या झाडांच्या कुंड्या सर्व फोडून टाकल्या मी. सयाजी विचारतो की नेमकं घर कुणाचे होते? तर ऐश्वर्या म्हणते की माहिती, त्या घराच्या नेमप्लेटवर आशीर्वाद असे नाव होते. तेव्हा बाळू म्हणतो की साहेब, तो तर रणदिवेचा बंगला आहे. तेव्हा सयाजी ते ऐकून खुश होतो आणि पोरी, तू आज एकदम खूप चांगले काम केले, रणदिवेची आज तू रांगोळी विस्कटून टाकली, कसा आहे दणका. आणि कावेरीला म्हणतो की हे बघ, ह्या पोरीच्या पाठीवर तुम्हाला पोरगा हवा होता, पण आपली पोरगीच 10 मुलांना पुरून उरेल अशी आहे, आपल्या खानदानाचे नाव हीच रोशन करणार. आणि लगेच पार्टीची तयारी करायला सांगतात आणि छकुलीला विचारतात की काय हवे तुला? तर ऐश्वर्या खुश होऊन म्हणते की गाजराचा हलवा. कावेरीला टेन्शन येते आणि असेच जर होत राहिले तर ह्या मुलीशी कोण लग्न करणार असा विचार करते. त्यानंतर इकडे पूजेची सर्व तयारी होते. नाना म्हणतात की सौमित्र अजून कुठे राहिला, अजून आला नाही. तेवढ्यात सुमित्र येतो, तर नाना सांगतात की आता यावर्षी मी गणपतीची सुमित्रा आणि मी पूजा करणार नाही. या वर्षापासून जानकी आणि ऋषिकेश या गणपतीची प्रणप्रतिष्ठा आणि पूजा करतील. ते ऐकून आजीचा तर खूपच जळफळाट होतो. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सुमित्रा ही आजीला म्हणत असते की का तू इतका ऋषिकेशचा आणि जानकीचा तिरस्कार करते? तर आजी म्हणते की ऋषिकेश हा सावत्र आहे हे तुम्ही जगापासून लपून ठेवले, नाहीतर हे सत्य. तर सुमित्रा विचारते की नाहीतर काय, की हे सत्य तू जगाला सांगितले असते. तर ओवी ही सुमित्रा आणि नानांना म्हणत असते की माझी आई घरीच असते, ती काहीच काम करत नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की तुझी आईसुद्धा बाबांसारखे ऑफिसला जाऊ शकते पण जात नाही. तर नाना म्हणतात की तिने आपल्या करिअरचा त्याग केला. तेव्हा जानकी खुश होऊन सांगत असते की गृहिणी होणं हा माझा चॉईस होता, त्याग नाही. तर जानकी खूप खुश होऊन हसते. तर सुमित्रा आणि नाना आणखीनच खुश होतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.